विजय बाबाजी सपकाळ, सरपंच, सावली, तालुका जावळी.
जावळी तालुक्यातील सावली गाव. सावली म्हणजे ज्ञानाची, आरोग्याची माऊली. जिथं आरोग्य आणि शिक्षणाचा जागर सुरू आहे. ज्ञान मंदिराबरोबर आरोग्य मंदिराचं संवर्धन होत आहे. सावली गाव शिक्षणाचं पंढरपूर म्हणून सुप्रसिद्ध झालं असून आनंदी आणि आरोग्यदायी गाव म्हणून वाटचाल करतंय. या गावात फक्त माणसांच्याच नाही तर जनावरे, पशुपक्षी यांच्याही आरोग्याची काळजी घेतली जाते. त्यामुळे स्वच्छ, सुंदर, गुणवंत, आरोग्यदायी, आनंदी गाव म्हणून सावली गावाची आदर्श वाटचाल चालू आहे. या गावाने ही किमया साधली ती गावाचे कल्पक आणि हरहुन्नरी सरपंच विजय सपकाळ यांच्यामुळे. विकासाच्या विविध संकल्पना राबवण्यात त्यांना यश आलंय. त्यामुळेच सावली गावची विकासाची एक वेगळी पथदर्शी वाटचाल सुरू आहे.
नमस्कार, मी विजय बाबाजी सपकाळ, ग्रामपंचायत सावली, तालुका जावळी, जिल्हा सातारा, लोकनियुक्त गावचा सरपंच. आता एक 1.5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. खरं तर जे गावामध्ये माझ्या गावातील प्रत्येक घरातील, कुटुंबातील प्रत्येक माणसानं जे गावासाठी योगदान दिलं, जे गावासाठी सहकार्य केलं, मग आमचे ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी असू द्या, गावातील प्रत्येक नागरिक असू द्या, सर्वांनी जे योगदान दिलं त्या कार्याचं आज खऱ्या अर्थानं जे आम्ही जे काही करत होतो तन मन धनानं, त्या कार्याचा कुठंतरी एक चांगल्या संस्थेनं एक चांगल्या पद्धतीनं गौरव केला, आमच्यावर अजून जबाबदारी वाढवली आणि या पुरस्कारामुळं आमच्यावरती गावाच्या अधिक सर्वांगीण विकासासाठी आम्हाला अधिक काय करता येईल याचं अजून आमच्यावरती या पुरस्काराच्या माध्यमातून जबाबदारी वाढली आहे. खरं तर गावामध्ये आमच्या अतिशय अडचणीचं एक काम होतं की गावामध्ये जे पिण्याचं पाणी आमच्या गावात येत होतं ते पावसाळ्यामध्ये खरं गढूळ पाणी यायचं. अतिशय डोंगरदऱ्यामध्ये अडचणीच्या ठिकाणी त्या ओढ्याला जी एक संरक्षण भिंत बांधण्याची गरज होती, अशा ठिकाणी अडचणीवरती मात करून आमच्या सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आम्ही भिंत बांधली आणि जे गावाला पावसाळ्यामध्ये गढूळ पाणी पुरवठा व्हायचा तो पूर्णपणे आता थांबलेला आहे. त्याचबरोबर गावच्या ज्या पायाच्या बेसिक सुविधा होत्या की त्याच्यामध्ये गावच्या अंतर्गत रस्ता, शाहूनगरमध्ये जाणार रस्ता, या बेसिक गरजा आमदार शिवेंद्रराजे भोसले, ज्ञानदेव रांजणे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण केल्या. आणि महत्त्वाचं गावामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे जर चांगल्या पद्धतीचं असेल तर माणूस आरोग्यानं सक्षम होईल आणि गुणवत्तेनं आर्थिक सक्षम होईल. यासाठी आम्ही गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं पिरामल फाउंडेशन, आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र याच्या माध्यमातून गावामध्ये आरोग्य शिबिरं घेतली आणि त्याच्यामुळं गावातील जे प्रमाण होतं की लोकांचं आजाराचं ते 100% कसं निर्मूलन करता येईल यासाठी आमच्या गावात गेली 12 आता 13वं महिना आहे की अखंडपणे त्या ठिकाणी आमचं आरोग्य संवर्धन करण्याचा एक कार्यक्रम चालू आहे. खरं मनापासून धन्यवाद दैनिक प्रभातचं, मनापासून धन्यवाद.